खरे तर कविता लिहायची का असते? आपण जगतो तीही कविताच असू शकते. खरे तर कविता लिहायची का असते? आपण जगतो तीही कविताच असू शकते. आपले जगणे पूर्वग्रह दूषित असते. आपले जगणे पूर्वग्रह दूषित असते. ख्रिश्चनात कदाचित यालाच आपण पापी आहोत असे म्हटले जात असावे. ते जगणे स्वच्छ झाले की कविताही निर्मळ होते. ते जगणे स्वच्छ झाले की कविताही निर्मळ होते. नवजात लहान मुलाचे हसणे येशूसारखे असते. नवजात लहान मुलाचे हसणे येशूसारखे असते. मात्र भाषेचे संस्कार झाले की कवितेवरही पूर्वग्रह येतातच. मात्र भाषेचे संस्कार झाले की कवितेवरही पूर्वग्रह येतातच. त्यातून सुटायचे म्हणजे बुद्धत्वाकडे जायचे. पण कवितेचा तर जन्मच भाषेत होतो. पण कवितेचा तर जन्मच भाषेत होतो. पाण्यात राहून पाण्यापासून सुटता येतं तेव्हा मत्स्यावताराचे महाकाव्य होते. पाण्यात राहून पाण्यापासून सुटता येतं तेव्हा मत्स्यावताराचे महाकाव्य होते. पाण्यात राहून पाण्यापासून सुटता येतं तेव्हा मत्स्यावताराचे महाकाव्य होते. तेच जर आपण किती चांगले पोहू शकतो तेच जर आपण किती चांगले पोहू शकतो याचा अभिमानच दाखवायला लागलो तर छोट्याशा मासोळीचा रटाळ निबंध होतो. थोडक्यात थोडक्यात कविता जन्माला घालताना थोडक्यात कविता जन्माला घालताना थोडक्यात कविता जन्माला घालताना कवीला स्वतःचे सर्वस्व देऊन महावीरासारखे स्वतःपासून आणि कवितेपासूनही सुटून जावे लागते.